वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. ऊस आंदोलनाची ठिणगी, वाळवा तालुक्यात वाहनांचे टायर फोडले. बहे तालुका वाळवा येथे बळीराजा शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कारखान्याकडे निघालेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीचे टायर फोडले. उसाला प्रतिटन चार हजार पाचशे रुपये दर द्या, अन्यथा कारखान्याला एक कांडही जाऊ देणार नाही, असा इशारा संघटनेनं दिला आहे. सोमवारी दुपारी कृष्णा कारखान्याच्या दिशेने ट्रॅक्टर ट्रॉल्या भरून निघाल्या होत्या. बळीराजा शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्या अडवल्या. कार्यकर्त्यांनी वाहनांचे टायर फोडले. यावेळी बळीराजा शेतकरी संघटनेचे गणेश शेवाळे म्हणाले, कारखान्याने उसाला पहिली उचल चार हजार रुपये व दुसरा हप्ता पाचशे रुपये जाहीर करून ऊसतोड सुरू करावी. निवडणुकीत करोडो रुपये खर्च करता, मात्र शेतकऱ्यांच्या घामाला दाम देत नाहीत. कारखानदारांनी दिवाळीला बिल न देता शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपये लुटले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.